अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
सांगली जिल्ह्यात चालू वर्षात खुनाची मालिका सुरूच आहे. कुपवाड एमआयडीसी परिसरातील मेनन पिस्टल चौकात महिन्याभरापूर्वी खून झाला होता. तोपर्यंत मिरज एमआयडीसीत खून झाल्याच्या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या मुख्यालय इमारतीचं उद्घाटन होऊन तीन दिवस झाले. पोलीस यंत्रणा जबाबदारीनं कामाचा श्रीगणेशा करणार आहे. तोपर्यंत मिरज एमआयडीसीतील सह्याद्री स्टार्च या कंपनीच्या पाठीमागील परिसरात असणाऱ्या शिवशक्ती नगर भागात एकाचा चाकून भोसकून खून केल्याची घटना समोर आली आहे. प्राथमिक मिळालेली माहिती अशी, मिरज कुपवाड रस्त्यालगत असणाऱ्या शिवशक्ती नगर परिसरात एकाचा चाकून भोसकून खून केला. यामध्ये श्रवणेशनाथ महावीर चौगुले वय एकोणतीस, राहणार भोसे, तालुका मिरज असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना रविवारी रात्री बाराच्या दरम्यान घडली. खून करून मारेकरी फरार आहेत. खुनाचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मयत श्रवणेशनाथ याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला. मदत कार्यासाठी आयुष हेल्पलाईनची टीम प्रमुख अविनाश पवार, चिंतामणी पवार, अभिषेक आंबे हे होते. याबाबत अधिक तपास कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर व त्यांची टीम करते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.